नमस्कार, आपणा सर्वांना वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. हिंदू पंचांगातील ज्येष्ठ महिन्यात येणारी पौर्णिमा वटपौर्णिमा म्हणून साजरी केली जाते. या दिवशी स्त्रिया वटपौर्णिमा नावाचे व्रत करतात. या व्रतामध्ये विवाहित हिंदू स्त्रिया आपल्या पतीला उत्तम आरोग्य लाभावे, दीर्घायुष्य प्राप्त व्हावे म्हणून वडाच्या झाडाची पूजा करतात, उपवासही करतात. निसर्गतःच दीर्घायुषी असणाऱ्या वृक्षांचे संवर्धन व जतन व्हावे अशा हेतूने वड, पिंपळ अशा वृक्षांची पूजा करण्याची कल्पना भारतीय संस्कृतीने स्वीकारली असावी. एखाद्या जातीचा वृक्ष एकदा पवित्र मानला की त्याची सहसा तोड होत नाही. पर्यावरणशास्त्राच्या दृष्टीने वडाचे विशेष महत्त्व आहे. त्यामुळे त्याच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करणे हा पण या पूजेचा एक हेतू आहे. एकदा सनतकुमार ऋषींनी शंकराला प्रश्न विचारला की असे कोणते व्रत आहे की त्या व्रतापासून अखंड सौभाग्य प्राप्त होते? या प्रश्नाचे उत्तर म्हणून भगवान शंकरांनी एक कथा सांगितली. तीच ही वटसावित्रीची कथा. अनेक वर्षांपूर्वी भद्र देशात अश्वपती नावाचा राजा राज्य करीत होता. तो प्रसिद्ध तत्ववेत्ता होता. त्याला सावित्री देवीच्या आशीर्वादाने एक कन्यारत्न झाले. त्याने तिचे नाव सावित्री असे ठेवले. सावित्री ही अतिशय सुंदर, नम्र व गुणी मुलगी होती. सावित्री उपवर झाल्यावर राजाने तिला आपला पती निवडण्याची परवानगी दिली. मग ती आपल्या पुरोहितांबरोबर वरसंशोधनाला निघाली. मग सावित्रीने सत्यवान नावाच्या राजकुमाराची निवड केली. खरं तर अशा सुंदर राजकन्येला कुणीही एखादा ऐश्वर्यसंपन्न राजकुमार सहजच पती म्हणून मिळाला असता, पण तिने जंगलात राहणाऱ्या सदाचरणी, सत्यवचनी, सामर्थ्यवान अशा सत्यवानाची निवड केली. सत्यवान हा शाल्व राज्याचा धूम्रसेन नावाच्या अंध राजाचा मुलगा होता. पण राजा धूम्रसेन हा शत्रूकडून हरल्यामुळे आपली अंध राणी व मुलासहित जंगलात राहत होता. भगवान नारद यांना सत्यवानाचे आयुष्य अजून केवळ एक वर्षाचेच असल्याचे माहीत होते. त्यामुळे त्यांनी सावित्रीला सल्ला दिला की तिने सत्यवानाशी लग्न करू नये.
तोच सल्ला तिला तिच्या आईवडिलांनी पण दिला. पण सावित्रीने तो सल्ला मानला नाही. तिने सत्यवानाशी विवाह केला. मग ती पती व सासू सासऱ्यांसह जंगलात झोपडीत राहू लागली. ती तिच्या पतीची व सासू सासऱ्यांची सेवा करू लागली. पतीला त्याच्या कामात मदत करू लागली. सत्यवान हा अत्यंत सद्गुणी, धर्मनिष्ठ व बलवान होता. सावित्रीला सत्यवानाचा मृत्यूचा दिवस आधीच माहीत होता. त्या दिवसाच्या तीन दिवस आधीच सावित्रीने उपवास सुरू केला. तिसऱ्या दिवशी सत्यवान नेहमीप्रमाणे जंगलात लाकडे तोडायला निघाला. तेव्हा सावित्री पण त्याच्याबरोबर गेली. सत्यवान झाडाची लाकडे तोडायला लागला. लाकडे तोडता तोडता त्याला घेरी आली व तो जमिनीवर पडला. मग सावित्रीने त्याला एका वटवृक्षाच्या सावलीत नेले व ती त्याला सावध करण्याचा प्रयत्न करू लागली. ती तेथेच आपल्या मांडीवर सत्यवानाचे डोके ठेवून बसली. तेव्हा यमराज तिथे आले व सत्यवानाचे प्राण नेऊ लागले. तेव्हा सावित्री यमाच्या मागे मागे जाऊ लागली. ती यमराजाला आपल्या पतीचे प्राण परत मागू लागली. तेव्हा यमराज तिला म्हणाले, बाळा, मृत्यूच्या मार्गावरचा प्रत्येक जीव हा एकटा असतो, त्याचा कोणी सोबती नसतो, तेव्हा तू परत जा. यावर सावित्री म्हणाली, पती वाचून पत्नीने जगावे का? तिच्या जगण्याला काही अर्थ राहतो का? सहगमन हा पत्नीचा धर्म आहे असं शास्त्रच सांगते ना? अशी अनेक प्रश्नोत्तरे तिने यमराजांशी केली. यमाने अनेक वेळा सावित्रीला परत जाण्यास सांगितले, पण तिने साफ नकार दिला व पतीबरोबर जाण्याचा हट्ट धरला. त्यासाठी तिने यमाशी शास्त्रचर्चाही केली. सावित्रीची निष्ठा व पतिभक्ती पाहून यमराज प्रभावित झाले. ते सावित्रीला म्हणाले, हे माते, मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे. तू माझ्याकडे तुझ्या पतीचे प्राण मागू नकोस. तुझ्या पतीचे प्राण सोडून तू मला कोणतेही तीन वर माग. यमराज, मग पहिल्या वरात माझ्या सासू सासऱ्यांचे अंधत्व दूर करा. दुसऱ्या वरात माझ्या सासू सासऱ्यांचे राज्य त्यांना परत मिळवून द्या. तसेच तिसऱ्या वरात मला शंभर पुत्र द्या. सावित्री नम्रपणे म्हणाली, तथास्तु.
यमराज म्हणाले. हे शब्द उच्चारताच आपली गफलत झाल्याचे यमराजांच्या लक्षात आले. पण आता ते वचनबद्ध झाले होते, त्यामुळे त्यांना सत्यवानाचे प्राण परत करावेच लागले. मग सावित्री त्याच वटवृक्षाखाली परत आली जिथे तिच्या पतीचा मृतदेह होता. तिने पाहिले तर सत्यवान आता जिवंत झाला होता. ते पाहून सावित्री खूप आनंदित झाली. अशा रीतीने सावित्रीने आपल्या पतीचे प्राण वाचवण्याचे अवघड काम चिकाटीने, दुर्दम्य इच्छाशक्तीने व चातुर्याने केले. सावित्रीच्या सासू सासऱ्यांचे अंधपण दूर झाले व त्यांना चांगली दृष्टी मिळाली. त्यांना त्यांचे राज्य परत मिळाले. तसेच सत्यवान व सावित्री दीर्घकाळ राज्याचे सुख उपभोगत राहिले. सत्यवानाचे प्राण सावित्रीने वडाच्या झाडाखालीच परत मिळवले. म्हणून ज्येष्ठ महिन्यात पौर्णिमेला स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करून उपवास करतात व वटसावित्री व्रत आचरतात. ही कथा ऐकल्याने व्रत करणाऱ्याच्या वैवाहिक जीवनातील सर्व संकटे दूर होतात. सुवासिनींचे सौभाग्य अबाधित राहते. हा सण वैवाहिक बंध मजबूत करतो व कुटुंबात शांती व समृद्धी आणतो. कथा आवडल्यास कथेला लाईक व शेअर करा. तुमच्या कॉमेंट पण लिहा. चॅनेलला सबस्क्राईब करा. माझ्या अशा सुंदर कथांची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या कथा पण जरूर ऐका. तर परत भेटूया पुढील शनिवारी एका नव्या कोऱ्या कथेसह. तोपर्यंत मस्त रहा, मजेत रहा, वेगवेगळ्या विषयांवरील सुंदर कथा ऐकत रहा. धन्यवाद.